घंटीबाबा मंदिर परिसरातील यात्रा पूर्वीप्रमाणेच, दिनबाई शाळा परिसरातील यात्रा रद्द. महान तपस्वी घंटीबाबा संस्थाच्या वतीनं घंटीबाबा यात्रा महोत्सव निमित्तानं आज दिनांक चार ऑक्टोबर दुपारी दोन वाजता घंटीबाबा मंदिर येथे पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी संस्थेचे सचिव डॉक्टर प्रदीप मेहता यांनी यंदाच्या यात्रेबाबत सविस्तर माहिती दिली. घंटीबाबा पुण्यतिथी निमित्तानं दरवर्षी यात्रेचे आयोजन करण्यात येते. यावर्षी बाबांच्या ऐंशीव्या पुण्यतिथी निमित्तानं चार ऑक्टोबर ते सोळा ऑक्टोबर या कालावधीत यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. दरवर्षीप्रमाणे यात्रेसोबत आनंद मेळा दिनबाई शाळा परिसर, घंटीबाबा मंदिर परिसर आणि भास्करवार लेआउट येथे आयोजित असतो. मात्र सुरक्षेच्या कारणास्तव यावर्षी दिनबाई शाळा परिसरातील आनंद मेळ्यास प्रशासनानं परवानगी दिलेली नाही. त्यामुळे गावात यात्रा रद्द झाल्याची अफवा पसरली होती. याबाबत स्पष्टता देताना संस्थेचे सचिव डॉक्टर मेहता यांनी सांगितले की फक्त दिनबाई शाळा परिसरातील मेळा रद्द करण्यात आला असून घंटीबाबा मंदिर परिसरातील यात्रा नेहमीप्रमाणेच होणार आहे. दरम्यान प्रशासनाच्या पुढाकारानं दिनबाई शाळा परिसरातील यात्रा रद्द असून ती यात्रा यंदा श्रीकृष्ण टॉकीज जवळील खुल्या जागेत आयोजित करण्याची तयारी प्रशासनाच्या वतीनं सुरू असून तेथे यात्रेचे आयोजन होण्याची शक्यता आहे.